असं रोहित पवारांचं जे भाष्य मी ऐकलंय, ट्विट पाहत होतो मी, ते केवळ आणि केवळ नैराश्यातून ते बोललेले आहे. मला वाटतं बारामती मतदारसंघात आपला पराभव स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे मला वाटतं त्यांच्या वक्तव्यामध्ये ते वैफल्यग्रस्त झालेले अशी भावना आहे. आणि त्यामुळे त्यांनी जे एखादं विधान केलेलं आहे, खरं म्हणजे यापूर्वीचा इतिहास हा सांगतो की बारामतीकरांचा प्रसाद अहमदनगर जिल्ह्यातील जनतेला, अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेला मानवणारा नाही आहे. आणि त्यामुळे मला वाटतं हे जनतेने यापूर्वी दाखवून दिलेलं आहे, या निवडणुकीत दाखवून देणार आहे आणि पुढच्या निवडणुकीत सुद्धा जनता हेच दाखवणार आहे. त्यामुळे बाहेरच्या इथं असं आहे की जिल्ह्याच्या विकासाकरता कोण काम करतंय, जिल्ह्याच्या जनते पाठीमागे अडचणीत कोण उभं राहतं हे लोकांना माहीत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.